अखेर मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी नेमलेल्या खर्गे समितीने आपला अहवाल महसूल मंत्री बावनकुळे यांना सादर केला आहे. या अहवालामध्ये दोन अधिकारी तारू आणि येवले यांना दोषी ठरवण्यात आला असून त्यांच्या बडतर्फीची शिफारस करण्यात आलेली आहे. परंतु याच्यातून पार्थ पवार यांना मात्र पूर्णपणे बाजूला ठेवण्यात आल्याचं दिसतंय. त्यांच्यावर काही का कारवाई करायची त्या अखेर त्या कमिटीने पोलिसांवर सोपवल्याचं दिसतंय. परंतु याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. ज्या दिवशी ही कमिटीने नेमली त्या दिवशी मी म्हटलं होतं की ही कमिटी काही करणार नाही, ही क्लीन चिट देण्यासाठी नेमलेली समिती आहे. काही काळ ते काढतील, मुदत वाढवून मागतील आणि सगळ्यात शेवटी सर्वांना म्हणजे राजकीयदृष्ट्या जे ज्यांना निर्दोष ठरवायचं आहे त्या सर्वांना निर्दोष ठरवून मोकळे होतील आणि झालेलंही तसंच आहे. आता जे काही पोलिसांकडे सोपवलं आहे, पोलिसांनी अजूनही ते दोन हजार एकवीसची पॉवर ऑफ अटर्नी या संदर्भात काही कारवाई केलेली नाही. खर्गे समितीने अनेक गोष्टी त्यांचा अभ्यास करण्याच्या ऐवजी, त्यांच्यावर विचार करण्याच्या ऐवजी सोयीच्या गोष्टीवरच विचार करून हा अहवाल दिला आहे असं दिसतंय. आता हा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे गेलेला आहे. लवकरच आता मुख्यमंत्री याच्यावर काय डिसिजन घेतात, अर्थात फारसं काही याच्यातून निष्पन्न होईल असं वाटतही नाही, परंतु असं जर चालत राहिलं तर सामान्य माणसाचा या सगळ्या न्याय प्रक्रियेवरचा प्रक्रियेवरचा विश्वास मात्र पूर्ण बुडेल, याच्यात मात्र कोणतीही शंका नाही.